ए आवर चाल पटकन बरं, इतका टाइम झालाय आज. तिकडं गेली तू, तुला म्हणलं होतं लवकर ये, दोन पार्सल टाकायला जायचे.
आता तिकडं पाऊस लागला मला, मग मी काय करू बरं? तरी तुम्ही इथं मोजून बिजून ठेवलं होतं.
मग त्याला काम करणंच आहे ते.
एक एक तर भुसावळ किंवा
मग कन्फर्म नाही तालुका देवा.
जामनेर, भुसावळ किंवा जामनेरला पाठवायचंय आणि एक कल्याणला पाठवायचंय.
अहो आता पॅकिंग करून देते तुम्हाला मी.
हम्म.
किती टाइम लागत शिवायला गोण्या, गोण्या शिवायला एक्सपर्ट आहे मी. तुम्ही फक्त भरा. आता पाऊस लागला काय करू बरं? तरी व्हिडिओ काढलाय मी तिथं, म्हणून तुमचा विश्वास बसला. इकडं नव्हता पाऊस,
वाचाल मग थोडाफार.
वाचा.
मग तिथं चांगलं बुकट. मग तरी म्हणलं चला आता बुमटा तरी निघू, नाही तर काय घरी इथंच व्हायचं म्हणलं आपल्याला. आलो मग बाजार बिजार घेऊन आले जरा. बाजार करून मग मग काका तिथे गेलते, मग तिथे गेलो जरा कैऱ्या बिऱ्या पाहिल्या, मग खडे आणलं तोडून.
हा ना,
मग आकाश कैऱ्या कैऱ्या आहे.
मी तो येईपर्यंत मी डोळे तोडून आणून ठेवले ना बाई.
बरं झालं ना मग.
वल्ल पावसात तोडले बाई आज डोळे, पावसात वरून पाऊस चालू आता.
दिदाल न्यायचं छत्री धरायला मग.
आता तब्येत बरोबर नाही, कुठे नाही छत्री धरायला.
ते आहे बा दुखत म्हणून घरी राहिली ती, म्हणून लावलं मला कामाला. चला आता याच्यामध्ये तुझ्या कांदा भरायचं झालं मग.
मंडळीला आपल्या तुमच्या कांड्या दाखवू.
चला मंडळी, तुम्हाला तुतीच्या कांड्या हे पहा मंडळी, आपल्या V1 तुतीच्या कांड्या या काल कटिंग करून रात्रभर पाण्यामध्ये ठेवून आणि मग आता पॅकिंग करायचे. पाणी वितळून वितळून
शेळी पालनासाठी
स्पेशल V1 तुती, V1 नाही V1. किती टाइम लागतो बरं आत्ता होईल शिवून. हे पहा याच्यामध्ये गेल्यात 4G bullet super नेपियरच्या stick.
हे आता आहे ना रचावं लागते बरं व्यवस्थित.
हा, आणि याच्यामध्ये या 500 550 कांडे आहेत. हे पार्सल कुठं जाणार आहे?
होतो का होतो तो गुन्हे हलवायची गुन्हे धर ना.
हा वाता हालून. हा
काय म्हणली
ते पार्सल कुठं जाणार आहे म्हणलं.
ते कल्याण मुरमाड.
हा हा हा, चला आता मी लगेच गोणी शिवून घेते.
आवर बाई पटापटा शिव.
अहो तुम्ही नका काळजी करू, देते तुम्हाला टायमाच्या शिवून. बाई याचा सारा गुत्ता झाला आता.
एकतर टाइम झालाय आज,
हा निघलं निघलं निघलं, कापसा निघलं. नका काळजी करू, आता 5 मिनिटात शिवून तुम्हाला गोण्या गाडीवर टाकून देते वाच ना.
एकतर टाइम झालाय आज माहिती आहे का?
हा ना, आता काय करता, आता दवाखान्यात जायचं होतं मला.
एवढं टाकून येत असतो.
दीपा त्याला आणणं गरजेचं होतं ना, आता महिना होत आलाय, कटाळा तर माणूस दवाखान्यात. आता बदली माणूस ठेवून आलोय नानांपाशी एक जण. बाजार केला मग आज बुधवार आहे. मागच्या आठवड्यात असंच हा नाही करता करता बाजार राहिला, बाजार राहिला का मग ते 8 दिवसाचं सगळं डब्याचं सूत्र बिघडून जातं. आता कसं दवाखान्यात पण डबा द्यावा लागतो, तुरुबाळाची शाळा चालू झालेली आहे, त्याच्यामुळे बाजार करणं गरजेचं आहे.
याच्यावरती तालुका टाकू नका, मला पेन दे, मी तिथे गेलो तालुका टाकीतो.
हा फक्त नाव आणि मोबाईल नंबर टाकून देते ना.
हा नाव आणि मोबाईल नंबर टाकून दे, म्हणजे कसं भुसावळला जाणार आहे का याला जाणार आहे त्याच्यासाठी
जामनेरला
जामनेर किंवा भुसावळला पाठवायचं आहे ना.
शिवते आता पटकन मी. तालुका कोणता आहे यांचा?
कल्याण कल्याणकर.
पहा बरं झालं का नाही इतक्यात? उगाच आपलं.
उमेश पाटील.
एकच मिनिट, याला शाई वातावला बाई.
लिहिणं होईल ना आजचं?
हा उमेश पाटील ना, यांचा तालुका पेंडिंग ठेवायचा ना,
तालुका पेंटिंग ठेवायचं, फक्त मोबाईल नंबर टाकायचं.
तिथे गेलो टाका. तुम्हाला याला शाई वतून देते. आण ग बाळा शाईचं,
कुठे यायचं मग?
हाय तिला माहिती ना.
हिचे नाव परत आता की रोबर का चांगले ठळक दिसले पाहिजे, ते लई याच्यावर दिसू राहिली.
हा एक डाग आणायला.
किती दिवस झाले ते गावशाही आणून?
अजून एक मोठी बाटली आहे ना, 2-3 वर्ष झालेले. पेन आणायचंच नाही, फक्त शाई. त्याच्यात पण आधी छोटी बाटली आणली होती, मग विचार केला ही पण लय महाग जाती, मग मोठी बाटली आणून ठेवली. मग काय करायचं, आता ही बाटली संपली, आता मोठ्या बाटलीतून याच्यात भरायचं, पेन संपला का याच्यातून याच्यात भरायचं. सीझन जर चांगला चालू असला ना, तुम्हाला सांगते महिन्याला पेन बदलावा लागतो, शाई टाकावं लागते महिन्याला नाही, लवकर डबी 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 बदलावा लागत,
महिन्याला? अरे बाई, एक आठवड्याला एक पेन लागायचं आपल्याला.
डबी भरावं लागते ना महिन्यात.
काय ग,
या अर्धीच भरलं ना, संपलं ना, इकडं उतरलं पाहिजे ना फक्त.
बस झालं, जाऊ दे, नंतर भरू ना.
म्हटलं कसं आहे, 25चा पेन घ्यायला परवडत नाही तो, 25-30 रुपयाचा आहे तो मार्कर
500 का 550 रुपयाची बाटली आणली आपण डायरेक्ट.
डायरेक्ट. एवढी मोठी बाटली अर्धा लिटरची.
चल ते नाव गिरवू परत एकदा.
झालं का नाही पाहावं लागेल ना. नाही ना अजून उतरली शाई. हे पहा शाई टाकल्यावर बघितलं कसं सप सप चालायला लागलंय, कसं चमकायला लागलं नाव. एक डाग. ओके, आता एकदा मोबाईल नंबर टाकून घेते.
एकदा मोबाईल नंबर टाकून घ्यायचा.
हे गिरवलं तर पण तेव्हा शाई हे नव्हती झाली ना, उतरली नव्हती याच्यात. आवरलं का? आवरलं का? आवरला.
येऊ जाऊ.
हा दमन जा चिकलं पाण्याचं. चला आता मंडळी, पार्सल तर गेले संगमनेरला टाकायला, मी पण घेते आवरून आता, जरा कपडे बिपडे बदली ते, कारण गायांचं आवरायचे आता. चला तर मंडळी, आता वाजलेले आहेत 5:30 आणि आता वेळ झाली आहे गायांना इकडं गोठ्यात घ्यायची. हे पहा लगेच लागल्या माझ्याकडे बघायला. मी गव्हाणीमध्ये चारा टाकून घेतलाय 5:30 वाजता रोज. आता कसं दिवस जरा मोठा आहे ना, तर त्याच्यामुळं मग 5:30 वाजता गायांना इकडे चारा खायला घेतो, जेणेकरून 7-7:30 वाजेपर्यंत, 7:30-8 वाजेपर्यंत गायांचा चारा वगैरे खाऊन होतो. गाय पिळून झाल्यानंतर मग त्यांना 8 वाजता आम्ही ओपन गोठ्यामध्ये परत सोडतो. तर चला आता गाय इकडे घेते. चला ग, हे पहा लगेच गेला ज्याच्या त्याच्या जागेवरती.
आता इकडं एकदा इकडचं गेट जे आहे ते लावून घेते, म्हणजे कसं कोंबड्या इकडे येणार नाही. कोंबड्या पण पाहिलं की लगेच ताई वरत्यात. आज वातावरण बघा ना मंडळी कसं आहे, आभाळ येतंय जातंय, सकाळपासून नुसती बुरबुर थुई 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 थुई. चला आता एकदा गाया बांधून घेते. ही बघितली का, एकदा सगळ्यांची गव्हाणी हिंडून आली आणि मग आता तिच्या तिच्या जागेवरती. मंडळी गाया बांधून आता त्यांना एकदा थोडासा चारा टाकून खाद्य टाकलं होतं, तर खाद्य विद्य खाऊन झाले. बघा गव्हाण कशी सापडा सूप केली. चला आता एकदा यांना चारा टाकून घेते. 6:15 वाजत आलेले, म्हणजे कसं गाय पिळायचा टाइम होईल ना आता थोड्याच वेळात. मग किटली बिटली जोडून घेते मस्त पैकी.
ते झालं का चारा टाकून का नाही अजून?
झालं ना आता, हे काय टाकते ना. बरं झालं तुम्ही आले, पार्सल टाकून आले का?
हे काय आता झालंय होते ना.
होते का होते दादा तिथं? बरं झालं बाई, झालं टाकून, थोडं राहिलं म्हटलं परत डबल एकदा खाऊन झाला त्यांचा चारा खाद्य. या दोघी भांडणं करते ना, मग यांना जरा तिच्या पुढे माहिती इकडं खायचं नाही इकडं होतं तिच्यात.
मंडळी सांग बरं, आपलं किती गायांचं स्वप्न आहे पूर्ण?
तसं टोटल आमच्या 10 ते 12 गाई करायची आम्हाला, पण कशा दम्मा दम्मानी, स्टेप बाय स्टेप.
पण कशात दम्मा दम्माना
आता काही जण म्हणते कमेंट मध्ये काय इन मिन 4-5 गाया त्याच्यात उड्या मारते म्हणे, आम्हाला काही काम नाही का? आमच्याकडे 20-20 25-25 गाईंचा वाट आहे आमचा.
आम्हाला दम्मा दम्मानी वाढवायचे आहे भाऊ. आम्हाला एकटी मधल्या काळात दूध धंद्याचं लई ट्रेंड आलं होतं, त्यावेळेस लई जणांनी फार एका दिवसात 10 गाया आण, 15 गाया आण, आणि
एक एक गाय 3-3 4-4 लाखाला आणली होती का हो?
आता सगळे ऐकून मोकळे झाले.
कसं आहे माहिती का, थोडं थोडं केलं ना प्रत्येक गोष्टीची सवय होती. तसंच गायांची सगळी माहिती होती आपल्याला. दम्मा दम्मानी केलं म्हणजे सुरुवात एक पासून केली का, शून्यातून सुरुवात केली म्हणजे कसं माहिती का, काही अडचणी येत नाही. गाईला काही दुखणं आलं, अजून काही कमून चारा खायना गाय, काय होतंय तिला नेमकं, किंवा एका गाईला किती चारा लागतो, हे सगळ्या गोष्टींचा अंदाज येतो. थोड्यातून सुरुवात केली म्हणजे एक खटी जर डायरेक्ट अख्खा एक पोळी खायला गेलं म्हणजे पचत नाही ती, एक एकच घास तोडून चावून बारीक चावून खावा लागतो. तशी गंमत आहे. कोणता पण व्यवसाय करायचा म्हटलं ना तर थोडक्यात शून्यातून आपण उभा केलं पाहिजे, एक पासून सुरुवात केली पाहिजे, डायरेक्ट एक खटी 5.
कोणता पण नाही, शेतीचा जोड व्यवसाय.
हा तो कुठला पण व्यवसाय असो, पण मग तो जर थोड्यातून जर सुरुवात केली आपण तर मग त्याचा अंदाज येतो आपल्याला की काय आपल्याला पुढे अडचणी येणार आहेत, कोणत्या कोणत्या अडचणीला आपल्याला सामोरे जायचंय, काय काय चारा स्टोअर करून ठेवायचंय आपल्याला, तसंच खाद्य किती लागत किंवा एका गाईला किती खर्च येणार आहे, पुढचं उत्पन्न आपल्याला त्या हिशोबाने करायचंय.
वर्षभराचा चारा किती लागणार आहे एका?
नुसतं आणायच्या भरमसाठ एक खटी 10 आणायच्या गोठ्यात भरायच्या आणि त्यांच्या पुढे चारा नसल्यावर काय आडं पडायचं का आता गव्हाणीमध्ये. त्याच्यामुळे कसं थोडक्यात सुरुवात केली का गायांचा चाऱ्याचं भागाचं बाकीच्या सगळ्या कामांचा आपल्याला अंदाज येतो आणि आपल्यावरती लोड येत नाही.